पेठ रोड RTO परिसरातील अश्वमेघ नगर येथील रोहित ज्वेलर्स या दुकानाचे ज्ञानेश्वर सुधाकर माळवे यांना पंचवटी पोलीस ठाण्याच्या पथकाने अटक केली आहे. नागरिकांची लाखो रुपयांची फसवणूक केल्याच्या प्रकरणी त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून अखेर पोलिसांनी तांत्रिक मदतीच्या आधारे ज्ञानेश्वर माळवे यांचा ठावठिकाणा शोधून काढत त्यांना अटक केली आहे. ज्ञानेश्वर माळवे यांनी अनेक ग्राहकांकडून दागिने गहाण ठेवून पैसे दिले होते, परंतु जेव्हा नागरिकांनी मुद्दल आणि व्याजासह पैसे परत दिले तरीही त्यांना दागिने परत केले नाही. 2-3 दिवसांनी हे दागिने बँकेच्या सेफ लॉकरमध्ये आहेत असे सांगून त्यांनी वेळ मारून नेली. त्यानंतर दुकान बंद करून कुठेही न सांगता पळ काढला होता. 5 ऑगस्ट 2025 रोजी रात्री 11 वाजता नागरिकांनी एकत्र येत पंचवटी पोलीस ठाण्यात ज्ञानेश्वर माळवे यांच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे. त्यानंतर पोलिसांनी ज्ञानेश्वर माळवे यास अटक केली आहे. या प्रकरणाचा तपास पोलीस उपनिरीक्षक सचिन चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. अश्वमेघ नगर, कर्णनगर, विठाईनगर येथील अनेक नागरिक माळवे यांच्याकडे दागिने गहाण ठेवून व्यवहार करत होते. यापैकी काही नागरिकांनी पूर्वीही पोलिसात निवेदन दिले होते. प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष अनिल भडांगे यांनी नागरिकांना तत्काळ मदत केली. त्यांनी सांगितले की गहाण व्यवहार करताना पावती घेणे अत्यंत गरजेचे असून नागरिकांनी अशा प्रकारच्या व्यवहारात सतर्क राहावे. तसेच या प्रकरणात ज्यांची फसवणूक झाली आहे त्यांनी तत्काळ पंचवटी पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा.
हे बघ, आम्ही थोडंसं नडलो होतो म्हणून त्यांनी 25,000वर मी पोत गहाण ठेवली. हां, 25,000वर गहाण ठेवल्यानंतर मग आमच्याकडची पैसे आले BC लावल्यानंतर. माझी सुने धुणे भांड्याचे कामं करते, माझा मुलगा मार्केटमध्ये कामाला आहे. आम्ही पैसे जमा करून त्याचे 30,000 व्याजासह पैसे दिलेले. तो म्हणे तो देतो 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 म्हणणार, मागून काय म्हणे मावशी मला सांभाळून घ्या, मला जरा सहकार्य करा. मग आम्ही दोन वर्ष झाले, 3 वर्ष झाले तरी आम्ही सहकार्य करतो, तरी तो म्हणे काय सोडून नाही देऊ राहिला आमचे दागिने. आमचे दागिने काय सोडूनच नाही दिलेले. मग त्याच्यानंतर आता त्यांनी सगळ्या लोकांचे दागिने बुडवू राहिला म्हणून आम्ही एक कंप्लेंटही केल्या, त्याची काही पहिली दखल घेतली नाही. आता आम्ही डायरेक्ट आता पोलीस स्टेशनमध्ये आम्ही आता कंप्लेंट पोलीस स्टेशनला कंप्लेंट करू राहिलो.
काल दिनांक 5/8/2025 रोजी पंचवटी पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा रजिस्टर नंबर 379/2025 भारतीय न्यायसंहिता कलम 318(4), 316(2) प्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे. यामध्ये आरोपीचे नाव आहे ज्ञानेश्वर सुधाकर माळवे, राहणार कौशल्य मंगल कार्यालयाच्या पाठीमागे, पेठ रोड, Nashik. यांचे रोहित ज्वेलर्सच्या नावाने RTO ऑफिसच्या जवळ दुकान होते ज्वेलर्सचे, जे तक्रारदार फिर्यादी यांच्याकडून 2022, 23, 24च्या दरम्यान सोन्याचे दागिने गहाण स्वरूपात स्वीकारले. सदर दागिने स्वीकारल्यानंतर काही रक्कम तक्रारदारांना गरजेची होती, त्यांना दिली. त्यानंतर तक्रारदार ते गहाण ठेवलेले सोने सोडवण्यासाठी त्यांच्याकडे गेले असता जो आरोपी आहे माळवे, त्यांनी ते दागिने परत देण्यास नकार देऊ लागला, उडवडीचे उत्तर देऊ लागला. साधारण हा प्रकार 2 ते 3 वर्ष चालला. मग तक्रारदार फिर्यादी यांच्या लक्षात आलं की काहीतरी फसवणुकीचा प्रकार दिसतोय. मग यातील तक्रारदार पंचवटी पोलीस स्टेशन या ठिकाणी आले. त्यांनी मुद्देमाल जो सोन्याचे दागिने होते, तारण पावत्या होत्या, हे आम्हाला दाखवल्या. त्यानंतर माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील सर यांनी तात्काळ गुन्हा दाखल करण्याच्या सूचना दिल्यानंतर वरीलप्रमाणे गुन्हा दाखल झाला. सदर गुन्ह्यामध्ये एकंदरीत 18 तोळेच्या आसपास जे सोन्याचे दागिने आहेत ते गहाण स्वरूपात स्वीकारलेले आहेत. आरोपीला आम्ही विचारपूस केली, परंतु मुद्देमालाबाबत विचारपूस केल्यानंतर तो समाधानकारक उत्तर देत नव्हता. त्यामुळे त्याला आजच्या तारखेला त्याला अटक करण्यात आलेली आहे. पहाटेच्या दरम्यान त्याला आज पोलीस कस्टडीसाठी आम्ही माननीय कोर्टामध्ये हजर करत आहे. आणि सदरचा मुद्देमाल 18 तोळे आणि जवळजवळ 8 लाख रुपये किमतीचा आहे. आणि कस्टडीमध्ये मग त्याच्याकडे ते सदर गुन्ह्याबाबत अधिक तपास करून उकल करण्याचा प्रयत्न करत आहोत. लोकांना असं सांगणे आहे की ज्याप्रमाणे तुम्ही एखाद्या ज्वेलर्समध्ये सोन्याचे दागिने वगैरे तारण ठेवता, तर तारण ठेवत असताना दुकान हे किमान त्या ठिकाणी जास्त वेळ जुने असले तर जरा परिचयात असणं, सोनार वगैरे ते असणं गरजेचं आहे. त्याच्यातप्रमाणे सोनाराच्या दुकानामध्ये जर दागिने तारण ठेवले असेल तर शक्यतो तारण पावती घेणं गरजेचं आहे, ज्या अर्थी तुम्हाला पुढे सदरचे दागिने मिळवण्यासाठी प्रयत्न करता येते. त्यामध्ये तक्रारदार जे आहेत ते महिला तक्रारदार आहेत आणि जवळजवळ आणखी 11 साक्षीदार आहेत ज्यांचे मुद्देमाल आहेत, कानातले टॉप्स असतील किंवा गळ्यातील पोत असतील, असे जवळजवळ 11 साक्षीदार आहेत आणि आणखी साक्षीदार येण्याची शक्यता आहे. त्याबाबत आम्ही अधिक तपास करत आहोत.
तक्रार वगैरे करावी.
अद्यापर्यंत 11 साक्षीदार आमच्याशी संपर्कात आहेत. त्यांचा आम्ही त्यांच्याकडे तपास करून त्यांचे स्टेटमेंट वगैरे नोंदवण्याचे काम चालू आहे. आणखी आल्यानंतर त्यांचे देखील गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास करून ते साक्षीदार गुन्ह्यामध्ये समाविष्ट होऊन जातील.